नमस्कार, मी warnecha wagh news liveचे संपादक बोल सुभाष शंकपाळे. तर आपण आज आलूर ग्रामपंचायतचे सरपंच प्रतिनिधी राजेश्वर देशमुख यांच्याकडे आलेलो आहोत. यांनी गेल्या पाच वर्षापासून या आलूर या गावामध्ये विविध विकासाची कामं केलेली आहेत, खूप छान कामं केलेली आहेत. अतिशय चांगल्या पद्धतीनं गाव त्यांनी सांभाळलेले आहेत. गावातल्या प्रत्येक नागरिकांची समस्या त्यांनी अनेक वेळेस सोडवलेली आहेत. ग्रामपंचायतीच्या अंतर्गत विकासाची कामं, रस्ते असतील, नाले असतील, अजून जे काय कामं असतील ते चांगल्या पद्धतीने केले आहेत. तर आपण त्यांची आता प्रत्यक्ष भेट घेऊया. नमस्कार देशमुख.
हां, नमस्कार. मी राजेश्वर माधवराव पोखरणे देशमुख. मी आलूर येथील दोन आलूर येथील सरपंच प्रतिनिधी म्हणून दोन हजार दोन हजार जानेवारी दोन हजारपासून इथं कार्यरत आहे सरपंच म्हणून, सरपंच प्रतिनिधी म्हणून. अजून समोर
तर तुम्ही सरपंच प्रतिनिधी म्हणून आलूरमध्ये कोणकोणते विकासाचे काम केले?
आता विकासाचे म्हणजे स्वरूपच सांगायचं
हां, सांगा.
हो, सांगा सांगा.
म्हणजे आत बसवेश्वर मंदिराजवळ एक सभामंडप तयार केलं.
हम्म.
त्यानंतर मागासवर्गीयमध्ये बरेच सी सी रोड केलो आणि मागासवर्गीय वार्डमध्ये एक सभामंडप घेतलो आंबेडकर पुतळ्यापाशी.
हम्म. हम्म.
आणि सगळे समाज जे आपल्या गावातील जे समाज मंदिर होते सगळ्याची दुरुस्ती डागडुजी केलो आणि ओपनमध्ये पुनर्वसनमध्ये बरेच निधी आणून सी सी रोड गावात झाले. आणि एक नवीन ग्रामपंचायत इमारतसुद्धा माझ्याच काळात झाली, नवीन बांधकाम केलं. आणि आं आंबेडकर पुतळ्यासमोर पूर्ण फेवर ब्लॉक पण केलो आणि नवीन ग्रामपंचायतसमोर पूर्ण फेवर ब्लॉक करून सगळे हे इमारत आणि बरेचसे कामं ह्या काळात दोन हजारपासून ते दोन हजार चोवीस ते चोवीसपर्यंत झालेले आहेत माझ्या काळात.
याच्या पलीकडे तुम्ही तुमच्या गावात जिल्हा परिषद शाळा आहे, अंगणवाडी आहे, त्यासाठी तुम्ही काय केले का?
जी आमच्या जिल्हा परिषद अंगणवाडी आहेत, म्हणजे आलूर येथे आलूर चार अंगणवाडी आहेत. ग्रामपंचायतल्या पंधरा वित्त आयोगातून त्याला वेळोवेळी खुर्च्या, टेबल, कपाट आणि काही साहित्य पुरवठा केलेले केलेले आहे. आणि शाळेसाठी शाळेसाठी भरपूर फर्निचर पंधरा वित्त आयोगातून दिलेले आहेत. आणि मग ह्याच काळात शाळा आहे I S I S O नामांकित झालेली आहे शाळा आमची.
दोन हजार पंचवीसला.
हां, दोन हजार नाही दोन हजार भरला सॉरी.
चोवीस चोवीस.
मग गावामध्ये पाण्याचा प्रश्नाच्या बाबतीत काय केले का?
आहे. पाण्याचा प्रश्न काय, नळ योजनेचे ह्याच्या अपूर्ण काम आहे. समजा थोडक्यात म्हणजे हे आपलं जलजीवनचे जलजीवनचं तर ते गुत्तेदारामार्फत आहे, आपल्यामार्फत काही नाही, ग्रामपंचायत लेवलचं काम नाही.
जलजीवन.
हं.
तर ते अपूर्ण काम आहे, ते काय पूर्ण झालं नाही, गुत्तेदाराच्या मार्फतलं काम आहे.
बरं.
आणि बाकीचे जे अंतर्गत न पाण्याची समस्या असेल, शक्यतो गावात पूर्ण घरोघरी नळ योजना आहे आणि गावातले पाणी चालू आहे. फक्त नदीचं पाणी हे म्हणजे जलजीवनच्या मशीनच्या ते अंतर म्हणजे रा ह्याच्या सरकारच्या ह्याच्यामुळं ते काम काय पूर्ण झालेलं नाही. ते एक काम थोडं हे आहे. बाकी निधी आहे.
निधी अभा निधी अभावी.
त्याच्यानंतर गावात रोगराईच्या संदर्भात जे छोटमोठे आजार होतात त्यासाठी ग्रामपंचायत वतीने काय उपाययोजना केल्यात का? जे आशा वर्कर म्हणून काम करतात त्यांच्या माध्यमातून काय जनतेची सेवा, रोगराई पसरू नये किंवा आजाराबाबतीत काय मार्गदर्शन?
गावात जर रोगराईचं जर प्रॉब जर वाटत असेल तर वेळोवेळी आम्ही आपल्या आरोग्य विभागाकडून जे माहिती असेल त्यानुसार आम्ही फवारणी बिवारणी हे करून घेऊ श करून घेता गावात. आणि त्याच्यात शक्यतो कोणती रोगराई गावात आतापर्यंत पसरलेली नाही ह्या काळात पसर तर त्या आरोग्य विभागाच्या मार्फत जे बी सूचना येतील त्या प्रमाणे आम्ही कार्य करत असतो.
घरकुलाचे का आतापर्यंत किती वाटप झालेले आहे?
घरकुलाचे कमीत कमी आपल्याजवळ साडेतीनशे घरं वाटप झालेले आहेत आणि सगळ्याचे घरपोच कामं झालेले आहेत.
अच्छा.
आणि त्याच्यात त्याच्यात कोणाच्याच ह्याच्यात म्हणजे हे नाही घरकुल बाबतीत म्हणजे समस्या नाही.
पूर्णत्वास गेलेलं आहे. अच्छा, काही समस्या नाही सध्या.
एकंदरीत एकंद एकंदरीत आलूर या गावचे सरपंच प्रतिनिधी राजेश्वर देशमुख साहेबांनी अतिशय चांगल्या पद्धतीने मुलाखत दिली आहे. त्यांच्या मुलाखतीतून आपल्याला असं लक्षात आलं की अतिशय चांगल्या पद्धतीने विकासाची कामं त्यांनी केलेली आहेत. या पलीकडेही गावात गोरगरीब लोकांना जे काय अडीअडचण येतील, सुखदुःख येतील, अशा वेळेस त्यांनी स्वतः धावून जाऊन त्यांच्या सुखदुःखात स्वतः सामील होऊन त्यांना जी काही मदत लागत असेल ते त्यांनी ते स्वतः करतात व त्यांना हॉस्पिटलपर्यंत नेतात. तिथं जी मदत लागत असेल ते स्वतःच्या पैशाची मदत करतात. अशा पद्धतीचे त्यांचं या गावामध्ये चांगल्या पद्धतीची वर्तणूक आहे आणि खूप छान त्यांनी या गावामध्ये सरपंच म्हणून काम केलेले आहे. धन्यवाद.
warnecha wagh या लाईव्ह चॅनलला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा.